आपल्या शरीरातील महत्त्वाचं फिल्टर म्हणजे किडनी. आपल्या शरीरातील किडनी हे अवयव शांतपणे आपलं काम करत असतात. प्रत्येक किडनी मूठभर आकाराची असली तरी ती अत्यंत महत्त्वाची आहे. ती आपल्या शरीराचं एक अत्याधुनिक फिल्टरिंग सिस्टीम म्हणून काम करते. दररोज किडनी कितीतरी वेळा रक्त गाळून त्यातील विषारी पदार्थ, अतिरिक्त द्रव आणि अनावश्यक टाकाऊ पदार्थ बाहेर काढते. यासोबतच रक्तदाब नियंत्रण करण्यासाठी आणि लाल रक्तपेशी तयार करण्यासाठी आवश्यक अशा हार्मोन्सचे उत्पादनही ती करते. पण जेव्हा या महत्त्वाच्या अवयवावर हल्ला होतो, आजारांचा हल्ला होतो, तेव्हा तो सुरुवातीला कोणतीही मोठी सूचना देत नाही. क्रॉनिक किडनी डिसीज हा असाच एक शांत आजार आहे जो अनेक वर्ष हळूहळू वाढत जातो. जेव्हा याची लक्षणे दिसायला लागतात ना, तेव्हा बऱ्याचदा आजार खूप पुढे गेलेला असतो आणि म्हणूनच ही लक्षणे ओळखणे आणि त्यावर वेळेत लक्ष देणे हे अत्यंत महत्त्वाचे आहे. किडनीच्या आजाराची धोक्याची घंटा यांची प्रमुख लक्षणे आपण पाहणार आहोत. जेव्हा किडनीचं कार्य कमी होऊ लागते तेव्हा शरीरात विषारी पदार्थ आणि अतिरिक्त पाणी जमा व्हायला सुरुवात होते. यामुळे काही लक्षणे दिसू लागतात, ती दुर्लक्षित करू नयेत हे महत्त्वाचं आहे. त्याच्यामध्ये सर्वात महत्त्वाचं लक्षण म्हणजे सूज, म्हणजे त्याला एडिमा म्हटलं जातं. सकाळी उठल्यावर चेहऱ्यावर, विशेषतः डोळ्याभोवती सूज दिसते किंवा पायावर दिवसभर घोट्यावर किंवा हातांवर सूज येणे हे किडनीच्या गंभीर आजाराचं मुख्य लक्षण आहे. ही सूज शरीरातील अतिरिक्त द्रव आणि सोडियम म्हणजे मीठ जमा झाल्यामुळे होते. किडनीचे फिल्टर खराब झाल्यामुळे अल्ब्युमिन नावाचं प्रोटीन लघवीतून बाहेर पडते आणि ज्यामुळे रक्तातील पाण्याचं संतुलन बिघडते आणि पाणी रक्तवाहिन्यांतून बाहेर पडून शरीराच्या ऊतींमध्ये जमा होते. त्यामध्ये अत्यंत थकवा आणि अशक्तपणा ही सुद्धा लक्षणे आहेत. जर तुम्हाला नेहमीच खूप थकल्यासारखं वाटत असेल तर ते ॲनिमियाचं म्हणजे रक्ताच्या कमतरतेचं लक्षण असू शकतं. खराब झालेल्या किडनीमुळे इरिथ्रोपोएटिन नावाचा एक महत्त्वाचा हार्मोन तयार होत नाही, ज्यामुळे अस्थि मज्जामध्ये म्हणजे बोन मॅरोमध्ये लाल रक्तपेशींची संख्या कमी होते आणि यामुळे शरीराला पुरेसा ऑक्सिजन मिळत नाही आणि सतत थकवा जाणवतो. अजून एक लक्षण म्हणजे ब्रेन फॉग आणि लक्ष केंद्रित न होणे. किडनी निकामी झाल्यामुळे रक्तातील विषारी पदार्थ मेंदूपर्यंत पोहोचतात आणि ज्यामुळे विचार करण्याची क्षमता कमी होते आणि ब्रेन फॉग किंवा मानसिक गोंधळ जाणवतो. रक्तदाब आणि मधुमेह यासारख्या किडनीच्या आजाराला कारणीभूत असलेल्या गोष्टी मेंदूच्या रक्तवाहिन्यांनाही नुकसान पोहोचवू शकतात. दुसरी एक गोष्ट म्हणजे स्नायूंचे पेटके, ज्यालाच मसल क्रॅम्प असं सुद्धा म्हणतात. अनेकदा रात्रीच्या वेळी स्नायूंमध्ये पेटके येतात. हे शरीरातील द्रव आणि इलेक्ट्रोलाइट्स म्हणजे सोडियम, पोटॅशियम आणि कॅल्शियम यांच्या पातळीमध्ये अचानक बदल झाल्यामुळे ते होतात. हे बदल स्नायूंना संदेश देणाऱ्या मज्जातंतूंना प्रभावित करतात आणि ज्यामुळे स्नायू अनियंत्रितपणे आकुंचन पावतात आणि वेदना होतात.
अजून एक लक्षण म्हणजे कोरडी आणि खाजणारी त्वचा, ज्याला इची स्किन असे म्हणतात. किडनीचं कार्य बिघडल्यामुळे रक्तामध्ये विषारी पदार्थ जमा होतात. हे विषारी पदार्थ त्वचेच्या खालील मज्जातंतूंना त्रास देतात आणि ज्यामुळे त्वचा खूप कोरडी होते आणि खाज सुटते. असंच एक लक्षण म्हणजे लघवीमध्ये बदल. लघवीच्या सवयींमध्ये होणारे जे बदल आहेत, जसे की कमी किंवा जास्त प्रमाणात लघवी होणे, हे किडनीच्या आजाराचं सुरुवातीचं चिन्ह असू शकतं. लघवीमध्ये जास्त आणि न टिकणारा फेस दिसणे हे प्रोटीन बाहेर पडत असल्याचं एक महत्त्वाचं गंभीर लक्षण आहे. हे किडनीच्या फिल्टरला नुकसान झाल्यामुळे होऊ शकतं. मुख्य कारणे आणि तपासणीचं महत्त्व आपण जाणून घेऊया. किडनी निकामी होण्याचं मुख्य कारण म्हणजे मधुमेह, ज्याला डायबिटीस असं म्हणतो, आणि दुसरं महत्त्वाचं कारण म्हणजे उच्च रक्तदाब, ज्याला हाय ब्लड प्रेशर असं म्हणतो, ज्यामुळे जवळपास 2/3 प्रकरणे घडली जातात. मधुमेह सर्वात मोठा घटक डायबिटिक न्यूरोपॅथी. दीर्घकाळ रक्तातील साखरेची पातळी म्हणजे हायपरग्लायसोमिया जास्त राहिल्यास किडनीच्या सूक्ष्म रक्तवाहिन्यांना आणि गाळणीच्या जे युनिट असतात, म्हणजे त्याला ग्लोमेरुलर असे म्हटलं जातं, त्याला नुकसान पोहोचवते. यामुळे किडनीमध्ये सूज किंवा फायब्रोसिस होऊ शकतो, ज्यामुळे किडनीचं कार्य हळूहळू कमी होतं. उच्च रक्तदाब याला कारणीभूत आहे. हायपरटेन्सिव्ह न्यूरोपॅथी, सातत्याने उच्च रक्तदाबामुळे किडनीच्या आतील रक्तवाहिन्या अरुंद बनतात, कमजोर किंवा कडक होऊ शकतात आणि यामुळे किडनीला पुरेसा ऑक्सिजन आणि पोषण मिळत नाही आणि ज्यामुळे तिचं कार्य बिघडतं. किडनीच्या आजारांवर वेळेत उपचार करण्यासाठी सुरुवातीच्या काळातच तो ओळखणं अतिशय महत्त्वाचं आहे आणि यासाठी नियमित आरोग्य तपासणीमध्ये साधी रक्त चाचणी म्हणजे त्याला क्रिएटिनिन असं सुद्धा म्हणतो, किंवा लघवी जी आहे त्याच्यामध्ये अल्ब्युमिन क्रिएटिन रेशो म्हणजे ACR तपासणं गरजेचं आहे. आणि हे अत्यंत सोपे आहे, ज्याला eGFR ही रक्त तपासणी किडनी किती प्रभावीपणे काम करते किंवा गाळत आहे हे दर्शवते. ACR लघवी तपासणीतून लघवीतील प्रोटीन आहे की नाही हे कळतं, जे किडनीच्या नुकसानीचं सुरुवातीचं चिन्ह असतं. किडनीच्या कार्यांवर आधारित या आजारांचे 5 टप्पे आहेत, जे eGFR च्या मूल्यावरून आपल्याला ठरवलं शकतं. किडनीचं कार्य सामान्यपणे इतर चाचण्यांनुसार नुकसानीचं चिन्ह दिसू शकतं. म्हणजे किडनीच्या कार्यामध्ये किंचित घट होणे, पण तरी सुद्धा ती व्यवस्थित काम करते. दुसरा प्रकार म्हणजे किडनीच्या कार्यात मध्यम घट होते आणि या टप्प्यात बऱ्याचदा लक्षणे दिसत नाहीत. आणि तिसरं गंभीर गोष्ट म्हणजे किडनीच्या कार्यामध्ये गंभीर घट होते आणि या टप्प्यात लक्षणं दिसू शकतात. एंड स्टेज किडनी डिसीज, ज्याला ESRD, या टप्प्यात किडनी पूर्णपणे निकामी होते आणि जीवन वाचवण्यासाठी यावर फक्त डायलिसिस किंवा प्रत्यारोपण आवश्यक असते. याच्यामध्ये उपचार आणि व्यवस्थापन खूप महत्त्वाचं असतं. म्हणजे किडनीच्या आजारांवर उपचार हा त्याच्या टप्प्यांवर अवलंबून असतो.
आता याच्यामध्ये सुरुवातीचे टप्पे जर पाहिले तर पहिला टप्पा ते तिसरा टप्पा, या टप्प्यामध्ये आजार पुढे वाढू नये म्हणून उपाय केले जातात. मुख्यत्वे मधुमेह आणि उच्च रक्तदाबावर नियंत्रण ठेवले जाते. कमी मीठ असलेला आहार, नियमित व्यायाम आणि धूम्रपान टाळणे हे उपायही याच्यावर खूप मदत करतात. अंतिम टप्पा म्हणजे पाचवा टप्पा, जेव्हा आपण विचार करतो की किडनी काम करणे पूर्णपणे थांबवते, तेव्हा दोन मुख्य उपचार याच्यावर पर्याय म्हणून उपलब्ध आहेत. त्याच्यामध्ये सर्वांना परिचित असलेला डायलिसिस ही एक अशी प्रक्रिया आहे जी मशीनच्या मदतीने किंवा शरीरातील पडद्याचा वापर करून किडनीचं काम करते. दुसरा प्रकार आहे हेमोडायलिसिस. या पद्धतीत एका मशीनचाच वापर करून रक्त शरीराबाहेर काढलं जातं, स्वच्छ केलं जातं आणि नंतर परत शरीरात सांडलं जातं, सोडलं जातं. हा उपचार आठवड्यातून काही वेळा दवाखान्यात किंवा घरी सुद्धा केला जाऊ शकतो. दुसरा एक प्रकार आहे पेरिटोनियल डायलिसिस. यामध्ये पोटाच्या आतील पडद्याचा म्हणजे पेरिटोनियमला फिल्टर म्हणून वापर केला जातो. एका ट्यूबद्वारे म्हणजे कॅथेटरद्वारे एक विशेष द्रव पोटात सोडला जातो, जो विषारी पदार्थ शोषून घेतो आणि नंतर बाहेर काढला जातो. हा उपचार घरी किंवा रात्री झोपेत असताना सुद्धा करता येऊ शकतो. दुसरा एक प्रकार म्हणजे किडनी प्रत्यारोपण, ज्याला आपण किडनी ट्रान्सप्लांट असं म्हणतो. हा किडनी निकामी झालेल्या रुग्णांसाठी सर्वात प्रभावी आणि निर्णायक असा उपचार मानला जातो. यामध्ये दात्याची म्हणजे डोनरची निरोगी अशी किडनी रुग्णाच्या शरीरात बसवली जाते. याच्यामध्ये सुद्धा दात्याचे दोन प्रकार असतात. एक आहे मृतदाता. एखाद्या मृत व्यक्तीने आपले अवयव दान करण्याचा निर्णय घेतला असतो आणि ती किडनी त्या दात्यांची किडनी वापरली जाते. दुसरा प्रकार जो आहे जिवंत दाता म्हणजे लिव्हिंग डोनर. जिवंत व्यक्ती जसे की कुटुंबातील सदस्य असेल, मित्र असेल, हे आपली एखादी किडनी दान करू शकतात आणि जिवंत दात्याकडून मिळालेली किडनी ही मृत दात्याच्या किडनीपेक्षा जास्त काळ टिकते. या सगळ्या किडनीच्या आजाराचा निष्कर्ष म्हणजेच काय? क्रोनिक किडनी डिसीज हा एक शांत पण गंभीर आजार आहे. त्याची सुरुवातीची लक्षणे सहसा जाणवत जरी नसली, पण जेव्हा ती दिसू लागतात तेव्हा हा आजार गंभीर टप्प्यावर पोहोचलेला असतो. मधुमेह आणि उच्च रक्तदाब यासारख्या आजारांनी ग्रस्त झालेल्या लोकांसाठी नियमित आरोग्य तपासणी करणे अत्यंत महत्त्वाचे आहे. वेळेवर निदान आणि योग्य उपचारांनी या आजाराला आपण रोखता येऊ शकतं आणि किडनी निकामी होण्यापासून वाचवता येऊ शकतं, हे लक्षात ठेवा. तुमच्या किडनीचं आरोग्य हे तुमच्या हातात आहे. अशाच महत्त्वपूर्ण माहितीसाठी bolmh या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि पुन्हा पुन्हा हे चॅनल पाहत राहा.